ते छान बनवले.
ते भिंतीतून काढलेलं आहे हे के-
अशोक शिंदे सरांच्या घरी आलेलो आहोत.
चला, तुम्हाला ही रमाई आपल्यातली प्रियंकाताई उबाळे घनसावंगी तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी सांगणार आहे. म्हणून बाणेगावच्या समाज बांधवांना माझी विनंती आहे, ज्या महात्मा फुलेने सावित्राबाईला शिकवलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाईला शिकवलं आणि शिकवल्याच्या नंतर त्या
माझं नाव प्रियंका पांडुरंगराव उबाळे. मी प्रॉपर परभणी जिल्ह्याची आहे आणि मुंबईत राहते.
आणि खाली ताईचं नाव. हां.
तर आता आम्ही दिवसभराचा प्रवास करून या ठिकाणी अशोक शिंदे सरांच्या घरी आलेलो आहोत. खूप छानपैकी आमचं जेवण आता दुपारचं जेवण होत आहे. वरण भात, आलू वांग्याची भाजी, चपात्या, पापड, सलाद सगळं काही आहे. खूप अप्रतिम असं जेवण आम्ही आता करत आहोत आणि ही पूर्ण टीम आहे. सगळेजण मला जे मोलाचं सहकार्य करतायत, वेळात वेळ काढून आम्ही हे कार्य पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि जर बघितलं तर इथं गावामध्ये सर्व महिला मंडळ आमची वाट पाहत आहे. आम्ही पूर्ण दौरा केलाय आणि आता इथं गावात आम्ही पोहोचलेलो आहोत. हे कोणतं गाव आहे सर? शेवता ह्या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत.
या ठिकाणी प्रकाश बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं.
बाबासाहेब आहेत म्हणजे आपण बाबासाहेबांचा फक्त आवाज वापरलेला आहे त्या नाटकामध्ये. नाटक एक पात्री, मी एकटीच आहे, पण त्या एक पात्री नाटक हो सांगते, तिथंच करा ना.
हिचं नाव करायला जमून घ्यायचं, पप्पाचं घ्यायचं, हेच करायचं का? हा, प्रियंका पटेकर. प्रियंका दादाराव.
सर्वांनी बसून घ्या, माझ्या आवाजात लक्ष असावं. चला आता सत्कार रामसगाव येथील श्रद्धा संपन्न महिला या ठिकाणी प्रियंका ताई उबाळे यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन.
ये.
जय भीम.
ये.
आपलं काम प्रामाणिक आहे ना, प्रामाणिक काम मला अडचण नसते आपल्याला.
आमची टीम आहे, सोबतच आहे आमची.
हा ना, बरं बरं.
काल राहिलो मी जरा बोलावं.
हा तुम्ही
तुम्ही आहे
<laughs> बोलूच ना.
हो. जा आता, तिचं कामच आहे जाणं
लई नाही
ते छान बनवलंय.
येणं.
ते भिंतीतून काढलेलं आहे, हे केलेलं
हो
वर वर बसा भाऊ.
कोरलेलं आहे, कोरलेलं आहे.
हो.
अरे वा वा, खूप छान आहे.
हा हा.
काय आमचं घरच आहे का?
तुम्हाला जे तिकीट घ्यायचंय ते तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही इथं मला बोलवलं, मला मान सन्मान दिलात, त्याबद्दल मी मा-, मी मनापासून तुमचे आभार मानते. मला मोलाचं सहकार्य
धिक्कारून गुलामेला, धिक्कारून गुलामेला, बुद्धाकडे वळविले, कुंभारा परे तो भीमा, समाजाला घडे.
आपल्या समाजाला ज्यांनी रमाई सांगितल्यात ना, त्या रमाईची एक बाजू तुम्ही ऐकली. मला सांगा, रमाई तुम्हाला माहित आहे तर काय माहित आहे रमाई? तर रडणाऱ्या, दुःखी, फाटक्या लुगड्यातल्या शेणाच्या गौऱ्या वेचणाऱ्या,
कुठेतरी उचलून एखाद्या घरामध्ये मांडली असं तिचं म्हणणं होतं.
तसं काहीतरी झालं असेल ते.
हा. आणि आणि तिच्या कुटुंबामध्ये तिला
आणि तिचं कण म्हणजे आवाज दाटून आला होता थोडस.
ती रडली बरं, नंतर रडली.
हा, रडली शेवटी.
तर आज चोवीस ऑगस्ट आणि मी सकाळी छत्रपती संभाजीनगरवरून इथे पोहोचले. घनसावंगी तालुक्यामध्ये आम्ही जो आजचा दौरा ठेवला होता ग्रामीण भागातला, तो दौरा आज पूर्ण झालेला आहे आणि आता रात्रीचे दहा वाजून दहा मिनिट झालेले आहेत. आणि त्या दरम्यान मी आम्ही सगळेजण एक बैठक घेतली आहे. उद्याचं नियोजन काय आहे त्याच्यावर आमची चर्चा सुरू आहे. तर आज अनेक गावांना आम्ही भेटी दिल्या. लोकांना रमाई पाहण्याची प्रचंड उत्सुकता आहे, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये लक्षात आलंच असेल. तर आज कुठले गावं केलेले आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला सर देतील.
करीत असताना सगळ्यात पहिलं गाव होतं आमच्याकड सुनील भाऊ तोप सौंदर्य यांचं भोगगाव. जेव्हा आम्ही भोगगावमध्ये गेलो, भोगगावमध्ये गेल्याच्या नंतर सुनील भाऊची धावपळ आम्ही बघितली, इतकी धावपळ होती. तिथलं बुद्ध विहारातलं टिप टाप सगळं व्यवस्थित सगळं दाखवणं, पाहुणे येते जे आपल्याकडं एक
सकाळी भोगगाव, बानेगाव, शेवता, रामसगाव, मंगरूळ, कोठी, अंतरवाली टेंभी आणि तीर्थपुरीला विसाव्याला आलो आहोत.
शंका आहेत आणि रमाईबद्दलची जी अपुरी माहिती आहे, रमाई जी आपल्या म्हणजे सर्वांना जी माहिती आहे ती एक त्यागमूर्ती रमाई, एक म्हणजे असं दुःखी रमाई, ही ही जी पार्श्वभूमी आहे ती ताई आपल्या संवादात संवादामधून रमाई लढणारी होती आणि ती मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे लोकांना ज्यावेळेस पटवून देत होत्या ताई, त्यावेळेस लोकांच्या मनात एक रमाईबद्दलची उत्सुकता, रमाईबद्दलचं रमाईच्या कार्याबद्दलची जी उत्सुकता लागलेली आहे की रमाई त्या काळी कशा जगल्या असतील. क्षणात ताई त्या अठराव्या शतकामध्ये एकोणीसशे एकोणीसशे शतकामध्ये घेऊन जात होत्या.
आपण जे जे गावं केले त्या गावाने सुद्धा आपल्याला खूप रिस्पॉन्स दिलाय आणि असाच हा कार्यक्रम सात तारखेला खूप भरभरून आपले जे समाज बांधव येतील आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतील. आणि आज तुम्ही माझ्या निवासस्थानी आलात त्याबद्दल मी खूप खूप आपले आभारी आहेत. तुमचा अमूल्य वेळ आम्हाला म्हणजे आम- तुमची जी सेवा करायची संधी भेटली त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. जय भीम.
तर उद्याचं आमचं शेड्यूल पूर्ण तयार झालेलं आहे. उद्या आम्ही कोणत्या गावाला भेट देणार आहोत. रात्रीचे अकरा वाजलेत आणि आता आम्ही जेवण करत आहोत. मधुकर पटेकर सर यांच्या घरी आम्ही जेवणार आहोत आणि रात्रीचा मुक्काम सुद्धा आमचा इथेच आहे. तर उद्या सकाळी मी तुम्हाला माझा सकाळचा जो ब्लॉग आहे तो दाखवणार आहे. सो धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. काम आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. जय भीम, नमो बुद्धाय.